नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज दिनांक 31 जुलै 2025. आज जुलै महिन्याचा शेवटचा दिवस आहे आणि उद्यापासून ऑगस्ट महिना चालू होणार आहे. बघा मित्रांनो, आपण ह्या झेन आंब्याच्या प्लॉटमध्ये आहोत. हा दिसायला केशर आंबा आहे आणि खायला हापूस आंब्याची चव आहे. काल 30 तारखेला या झाडाला, ह्या आपल्या झेन आंब्याच्या बागेला 1 वर्ष कंप्लीट झालेलं आहे. आता ह्या झाडाला जर बघितलं मित्रांनो, तर इथे 3 फळं आणि इकडे 2 आणि हे माझ्या शेजारी 1, असे जवळपास 5 ते 6 फळं लागलेले आहेत. आपण हा संपूर्ण व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि तुम्हाला जर झेन आंब्याची लागवड करायची असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क साधा. माझा मोबाईल नंबर आहे 8390069058. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आपण पूर्ण प्लॉट बघूया आता. बघा मित्रांनो, असे 3-3 फळं. आता किती ह्या फळाची साईज जवळपास आता 100 ते 125 150 ग्रामपर्यंत गेलेली आहे. हा संपूर्ण आपला 1 एकरचा आंब्याचा प्लॉट आहे. इथे जर बघा मित्रांनो, प्रत्येक झाडाला फळं लागलेली आहेत. पूर्ण पूर्ण गल्ली जर बघितली ह्या ठिकाणी, आमच्या बागेला व्हिजिट करा. हे बघा, छोटे 1 वर्षाचं झाड आहे आणि ह्या झाडाला बघा मित्रांनो, प्रत्येक झाडाला बघा मित्रांनो, 2 2 3 3 4 4 5 5 फळं लागलेले आहेत. छोटे छोटे झाडं आहेत. हे बघा मित्रांनो, एकदम सुपर असे दिसायला केशर आंबा, खायला हापूस आंब्याची चव. वर्षातून 2 ते 3 वेळा येणारे फळं आहेत. झेन आंब्याचं खास वैशिष्ट्य हेच आहे की हे वर्षातून 2 ते 3 वेळा येतात. हे बघा, या झाडाला आता इथे वरती बहार लागलेला आहे आणि त्याच्या शेजारीच लगेच आंबा हार्वेस्टिंगला पण आलेला आहे. नवीन पालवी फुटते या ठिकाणी, इकडे परत बहार लागतोय आणि शेजारी लगेच आंबा तोडायला पण आलेला आहे. हे बघा, आता नवीन बहार लागतोय या झाडाला. या झाडाला आता पालवी फुटलेली आहे आणि शेजारी इकडे या ठिकाणी जर बघितलं तर वरती पालवी पण फुटलेली आहे. इकडे आंबा सेटिंग झालेला आहे आणि त्याच्याच शेजारी लगेच आंबा जवळपास 100 ते 150 ग्रामच्या आकाराचा झालेला आहे. हे बघा, तुम्हाला पण झेन आंब्याची लागवड करायची असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क करा.
बघा मित्रांनो, एक वर्षाचं हे छोटंसं झाड आहे आणि या छोट्याशा झाडाला किती प्रचंड प्रमाणामध्ये कैऱ्या लागलेल्या आहेत. आणि हे बघा, इथे बघा मित्रांनो, आता ह्या झाडाच्या आपण कैऱ्या मोजूया. इकडे 1, 2, 3, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.